आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण ओबीसीमधूनच द्या, Jarange पाटील मागणीवर ठाम. दोन दिवसात सगेसोयरेचा निर्णय न घेतल्यास आंदोलन, Jarange चा इशारा. मराठ्यांना दिलेलं दहा टक्के आरक्षण टिकेल की नाही माझ्या मनात शंका, शरद पवारांचं मोठं विधान. तर विरोधाला विरोध नको म्हणून विधेयक एकमतानं मंजूर, पवारांचं भुवया उंचावणारं वक्तव्य. विधानसभा अध्यक्षांच्या निकालाविरोधात अजित पवारांची राष्ट्रवादी हायकोर्टात. शरद पवारांसोबतच्या आमदारांना अपात्र न ठरवण्यानं आक्षेप, आज महत्त्वाची सुनावणी. खासदार नवनीत राणांच्या जात प्रमाणपत्राबाबत सुप्रीम कोर्टात सुनावणी. मुंबई हायकोर्टानं जात प्रमाणपत्र अवैध ठरवत केलं होतं रद्द. सुप्रीम कोर्ट काय निर्णय देणार, राज्याचं लक्ष. केंद्राचा एमएसपीचा प्रस्ताव शेतकरी नेत्यांनी नाकारला. आज शेतकरी दिल्लीकडे करत आहेत कूच. दिल्लीच्या सीमेवरील कॉन्क्रीट बॅरिकेड्स तोडण्यासाठी हायड्रोलिक क्रेनही आणल्या. राज्यातील ग्रामीण भागामध्ये विषबाधेच्या घटनांमध्ये वाढ. बुलढाण्याच्या लोणारमध्ये उपवासाच्या फराळातून चारशे ते पाचशे ग्रामस्थांना विषबाधा, तर नंदुरबार हिंगोलीतही प्रसादातून विषबाधा झाल्याचं समोर.